काय स्वयंपाक चाललाय काय?
मग
किती वाजले?
किती वाजले म्हणजे तुम्हाला नाही माहिती किती वाजले?
11 वाजले, 11.
11 वाजले.
मग
11 वाजले.
मग आज गुरुवार आहे, आज आपल्या गावचा बाजार आहे, बाजारला जायचं तुला अजून.
हा ना.
काय भाजी करू राहिली?
वांग्याची.
वांग्याची भाजी आणि भात का?
हा.
बाजरीची भाकर कर बरं का.
बाजरीची भाकर केली ना ते आपण दोघंच खातो, पोरं नाही खाते.
त्यांना भात राहील ना.
थोडासा ठीक आहे बा, चपात्या करणार त्यांना.
बरं बरं.
तुम्हाला खायची का बाजरीची भाकर?
हा मग.
मग एक टाकेन ना बाजरीची भाकर.
हा, एक बाजरीची भाकर टाक आणि त्यांना 2 चपात्या.
बरं.
तुला उपवास आहे ना?
काचा
<laughs> गुरुवार.
नाही झाले माय पूर्ण आता.
अर्पिता कुठे?
अर्पिता त्या घरात झोपली.
झोपेल ती बी.
मग 2 वेळा आवाज देवला पण ती उठतच नाही.
आणि आरव?
अरे पण बाहेर खाटा झोपेले ना, त्यांना उठवा आणि त्यांना आंघोळ बिंघोळ घाला. हो झोपा म्हणा, डोक्यावरून आले पार.
आवर बरं, तवर आवर मग तू. हा जातो मी, त्यांना पाहतो.
हा वा वा, उठून या त्यांना.
अर्पिता काय करू राहिली? झाली का झोप?
हा झाली ना.
घड्याळात पाय किती वाजले? 11 वाजत आले.
अहो पप्पा, पेपर चालू होते, रात्री 12-12 वाजेपर्यंत अभ्यास करावा लागतो, मग झोप नाही होत, म्हणून 10 वाजेपर्यंत झोपले होते.
हा का?
त्यात तुम्ही मला किती वेळा डुचकायला आले, गुडे उठ गुडे उठ.
अगं मग सकाळी लवकर उठायचं राहतंय, असं 11 आणि 12 वाजता उठल्यावर कसं व्हायचं? हां.
पण एखाद दिवशी तर लेट उठलं तर काय होतं?
आरव कुठे?
आरव बाहेर आहे ना.
हां बाहेर आहे?
हो.
बाहेर काय करू राहिलाय?
मला नाही माहित, मी तर झोपेल होते, मला नाही माहित तो काय करू राहिला.
चाल बरं, त्याला आवाज दे बरं, कुठे पाय बरं तू. एवढा आळशीपणा काय कामाचं नाही राहत कुठे.
एकच दिवस फक्त. आरव आरव काय ना मच्छरदाणी टाकून झोपलाय. तुम्ही मला काय का झोपलाय याला तुम्ही एकदा पण उठवलं का?
तेव्हा त्याचे मित्र इकडं आले, ते त्याला आवाज देऊ नाही राहिले. आवाज द्यायचा ना त्या आरवला.
देऊ राहिलो पण काही आवाजच देत नाही तो परत.
उठानाच आहे ना तो, कुंभकर्ण झालाय आज तो, आहे ना?
बरोबर.
आरव, अरे तुझे मित्र आले, होट, 12 वाजत आले.
लय गार झोप लागली त्याला.
उठव बरं त्याला, मच्छरदाणी काढ, वरून काढते, काढून घे सगळे मच्छरदाणी, काढ पूर्ण मच्छरदाणी घे काढून वरून लाकूड ते. किती
त्याच्या डोक्यात पडेल ना, झोपेल तो.
अरे त्याच्या डोक्यावरून काढते, चादर काढ त्याची पहिली, काढ काढ.
तो किती घाम आलाय त्याला.
अरे एवढा कडक कोणात तर कशी काय तुला झोप येते? ओट काय उभा.
काय हो?
अरे 12 वाजले, सूर्य पाय डोक्यावर आलाय. हा
त्याला गरम पा किती झालं तरी तो झोपलाय.
एवढा घामा गुम झालाय, घरात नाही झोपतायत का तुला?
अहो पप्पा, घरातले गरम वाफ येते ना, मग मी बाहेर झोपायला आलो.
आता उन्हाळा आहे तेव्हा फॅनची हवा गरमच येणार आहे, बाहेर मस्त गरावर राहते ना. आता उठायचं काय घेतो?
नाही अहो पप्पा, मी रोज सकाळची शाळा राहते ना आम्हाला, मग तुम्ही मला 5 वाजताच उठून जाते.
हां, मग आज काय सुट्टी का?
हा, महावीर जयंतीची.
आज काची सुट्टी? महावीर जयंतीची सुट्टी म्हणून काय करायचं, झोपून राहायचं का दिवसभर?
हा.
अरे उठ आता, 12 वाजले, घे आंघोळ करून. वय
कुशाला हा म्हणतोय तो दिवसभर झोपून राहायचं.
हां वय त्या टिपाटामध्ये आंघोळ करून घे आता. वय उन्हाचं आहे ना, गार पाण्यानेच आंघोळ कर आता. हां
हा
घे करून आंघोळ. हां ती मच्छरदाणी घे काढून वरून.
हा मग मला आता कामच काय
हां असं 12-12 वाजेपर्यंत झोपल्यावर कसं व्हायचं? सकाळी 5ला उठावं मस्त. हा सकाळी फ्रेश वातावरण राहत. हळूच काढ, त्याच्या उभी राह खाटावर.
नाही असंच वाटत.
हां वड जोरात मग. हां. खराब होऊन जाईल उन्हाची ती.
हा ना, एवढा उन्हात होती, कलर उडून जाईल.
हां दे घरात ठेवून,
हा मग
गोळा कर आणि घरात दे ठेवून.
पप्पा पप्पा मला साबण आणून द्या ना.
अरे आरो साबण संपलाय, मीच थोड्या साबणाने आंघोळ केली. आता टिपाटामध्ये करतो का आता?
हा.
बरं जाय मग टिपाटामध्ये. कपडे नाही काढायचे का बरं?
नाही नका, त्याचे बंधू व्हायचे कपडे.
हा ना,
लय गार गार पाणी आहे.
तुझे मित्र पाहिले की तिकडे पाहू राहिले तुला? हा तुझे वाट पाहू राहिले. हा
आता मी डुबकी मारेल.
काय तुला लाज वाटत आहे का टिपाडात आंघोळ करायला? हा मला कपडे धुवायचे.
हा मग ते आता पाणी येईल ना, त्या पाण्याने घे.
साईडला पाणी घे ना.
आता घाण झालं पाणी.
टपात बसायचं ना.
म्हणजे काय पाणी कधी येईल आणि कधी नाही.
जाऊ दे, चल घे करून पटकन आणि ये बाहेर चल.
आता वा डुबकी लागत.
हा
आता पाणी कधी येतं आणि कधी नाही, आपलं किती धुणं धुणं होईल.
पाय ना त्याच्या टिपाटामध्ये आंघोळ करू राहिलं, बादलीमध्ये पाणी घ्यायचं काही. हा
त्याच्यासाठी एक नवं टिपाड घेऊन ये.
त्यासाठी आता नवं टिपाट घ्यायचं.
मग एवढं पाणी खराब केलंय त्याने, धुणं आता त्या पाण्यात धुवायचं का मग?
तेव्हा डायरेक्ट पाय डायरेक्ट वरती आहे.
आवर 2-3 डुबक्या मार आणि बाहेर लवकर चल, त्यांना धुणं धुवायचे. आवर लवकर. एक बस.
झाले ना आंघोळ आता? निघ बाहेर चाल.
नाही.
अरे ती पडत आंघोळ करू राहिला पण मग तू नको बर का.
नको. 1 नंबर 2 नंबर करणार मी नाही.
कपडे धुवायचे बरं का त्यांना.
हा, पण मी नाही धुणार त्या पाण्यात कपडे आता.
हा
हा, त्या पाण्यात कपडे नाही धुणार मी.
मग आता पाणी यायची वाट पाहा मग आता.
नाही, वरच्या टाकीतलं खाली करीन आता.
पप्पा
चाल ये बाहेर चला तू. चल ते मित्र तो वाट पाहू राहिले, काय म्हणते त्यांच्याजवळ चाल बरं, ये बरं. त्यांना म्हणावं कपडे बदलून येतो तुमच्याबरोबर खेळायला मी. हा पाय ते कसे आंघोळ बिंगोळ करून किती लवकर आले. हा आणि तू झोप आहे ना.
काय रे, काय खेळायचं आज सुट्टी इथं?
खो खो खेळू नाही.
खो खो.
हा चालेल ना, खो खो खेळू मस्त.
खो खो खेळायचं का?
मग
हा.
अरे आंघोळ केली आता तू, पटकन कपडे बदल आणि मग काय खेळायचं, खो खो खेळायचं का?
हा.
बरं जा आता कपडे बदलून येतो वय.
पटकन ये रे.
तुम्ही जाऊ ना कुठं, तो आता कपडे बदलून येईल.
हा इथंच थांबतो.
हा.
नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।
मी कपडे घालून आलो बर का, तर कुठे नका जाऊ. जाऊ का मग? 2 मिनिटातच येतो.